हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत कुरमुऱ्याच्या चिवड्यापासून. बघा, आपण भडंग बनवतो आहे, सुकी भेळ, ओली भेळ, आपण यातून 2-3 प्रकार बनवू शकतो. बघा, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कुरमुरे, शेव, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ्या आणि शेंगदाणे. इकडे आता आपण कढई गरम करायला ठेवली होती, त्यात तेल घातलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यावर आता आपण मोहरी आणि जिरं घालून घेणार आहोत आणि हे छान तडतडवून घेणार आहोत. इकडे आपण लसूण, मिरची सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आपण छान ठेचून पण घालू शकतो, पण मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि मी कढीपत्ता पण बारीक चिरून घेतलेला आहे, कारण की अख्खा कढीपत्ता सगळे लहान मुलं मोठे मुलं बाजूला काढून ठेवतात, पण कढीपत्ता बारीक चिरून घातला की तो तेलात छान क्रश होतो, एकदम असा क्रिस्पी होतो आणि चिवड्यात पूर्ण मिक्स होऊन जातो. बघा, मी हिरवी मिरची, लसूण तेलात घालून घेतलेलं आहे. त्याला आता आपण छान परतवून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत लसूण. आणि त्यावर मी बघा आता चिरलेला कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर तुम्ही जास्ती प्रमाणात घातलं तरी चव छान येते चिवड्याची. आता मी शेंगदाणे पण छान तेलात गरम परतवून घेणार आहे. आणि शेंगदाणे छान गरम झाले तेलात की त्यावर आता आपण डाळ्या पण घालून घेणार आहोत. ह्या पण तेलात छान परतवून घ्यायच्या आहे. बघा, कढईत आपण छान सगळं परतवून घ्यायचं आहे आणि त्यावर आता कोथिंबीर घालणार आहोत. आणि तेलात कसं कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे छान असा क्रिस्पी होतो. बघा, सगळं आता आपलं छान परतत आहे. आता यावर आता आपण कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. बघा, माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा नवनवीन recipes, travelling blogs, spiritual video बघायला. आणि आता आपण त्यावर आपले मसाले घालून घ्यायचे आहे. त्यावर हळद, चवीप्रमाणे तिखट, कारण आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या घातलेल्याच आहे, आणि धने जिरं पूड. आणि हे चांगलं साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि त्यावर आता आपण कुरमुरे घालून घेणार आहोत.
कुरमुरे बघा, कुरमुरे घातले की आपल्याला गॅस कमी करायचा आहे, कारण की एकदम गरम कढई असेल की त्यात ते एकदम बारीक होतात कुरमुरे. आपण आता गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि त्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला सगळ्या कुरमुऱ्याला लावून घ्यायचा आहे. बघा, तर त्यावर आता आपण मीठ चवीप्रमाणे घालणार आहोत आणि थोडी साखर घालायची आहे त्यात आपल्याला. यात तुम्हाला थोडंसं आंबटसर पाहिजे असेल तर तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता. बघा, आणि याला सतत हलवत राहायचं आहे, कारण की हा जळायला नको आणि हा कसा कुरकुरीत होतो. तुम्ही कंटिन्यू हलवत राहा बघा आणि कमी गॅसवर ठेवा. चिवडा थोडा थंड झाला ना की छान कुरकुरीत होतो. आपण त्याच्यातच आता त्याच्यावर थोडे शेव घातले, कांदा घातला आणि निंबू पिळला ना की आपली सुकी भेळ होणार आणि त्यात हिरवी चटणी, लाल चटणी म्हणजे गोड चटणी आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर त्यावर घातला की आपली ओली भेळ होते आणि त्यात थोडा फरसाण पण तुम्ही घालू शकता आणि त्यावर तुम्ही शेव पण. आणि सुकी भेळ तर सुखा तुम्हाला चिवडा तर माहितीच आहे, डायरेक्ट त्यावर तुम्ही शेव घाला आणि खा किंवा कांदा टाका. असे आपण याच्यातून 3-4 प्रकारचे चिवडे करू शकतो. बघा, करून बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कसा चिवडा झाला तो.